Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मध्य रेल्वेच्या तीन दिवसाच्या मेगाब्लॉकचा आज पहिला दिवस. पहिल्या दिवशी रेल्वे सेवा विस्कळीत, अनेक लोकल ट्रेन रद्द केल्याने प्रवाशांचे हाल. वेळेवरती कामावर पोहोचण्यासाठी चाकरमानी आणि प्रवासी वर्गांनी बसस्थानकात केली गर्दी. डोंबिवली पूर्व स्टेशन परिसरातील बाजीप्रभू चौकातील बसस्थानकात लोकल बस सुरू असून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या बसगाड्या डोंबिवलीतून सुटत नसल्याने चाकरमानी संतप्त.
कुठला प्रवास करत होता?
मी डोंबिवली ते परेल प्रवास करतो. मला दीड तास लागला जाण्यासाठी दिव्या पावतर. मग दिव्याच्या पुढे गाडी जातच नाही, म्हणून मी बस बघायला आलो, पण बस बस इथून बस नाही मुंबईला जाण्यासाठी.
कुठल्या कुठनं कुठं जाण्यासाठी बस नाही?
आता मला इथून तरी दादर पावतर तरी मला बस पाहिजे, पण इथं बस दादर पावतर आहेच नाही.
कुठल्या स्टेशनला आहे तू? कुठं उभा आहेस आणि कुठनं बस नाही आहे?
आता मी बाजी काय कुठलं आहे, बाजी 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 हां, बाजी चौकच्या इथं उभा आहे बसच्या.
प्रभू. अरे, बस नाही येत का?
बस नाही, बसची सुविधा करायला पाहिजे त्या लोकांनी. आता तीन दिवस मेगा ब्लॉक आहे ना.
काय नाव आहे तुझं?
अनिल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.